मी धम्मदर्शी प्राचार्य एन के सावळे. बंधूंनो, आपणा सर्वांना नमस्कार. बंधूंनो, शुगरने त्रस्त असलेल्या पेशंटसाठी खुशखबर. समर्थ फाउंडेशन कोल्हापूर, मधुमेह शुगर डायबिटीस मुक्ती अभियान, अँटॉक्स डी व अँटॉक्स टी देशातील नंबर वन न्यूट्रिशनल फॉर्म्युला. मधुमेह मुक्त होण्यासाठी या फॉर्म्युल्याची लाखो लोकांना मदत मिळाली आहे. दोन्ही फॉर्म्युले मोनोपॉली रजिस्टर आहेत व सर्व लॅब टेस्ट करून सर्व स्तरावर प्रमाणित केलेले आहे व तेरा देशात ह्याचा लोकांना फायदा होत आहे. समर्थ सोशल फाउंडेशन सामाजिक संस्था असून दोन हजार पंधरापासून कार्यरत आहे. व्यसनमुक्ती, मधुमेहमुक्ती, वेदनामुक्ती, लैंगिक समस्या, हार्ट लिव्हर किडनी संदर्भातील समस्या, वजनाची समस्या, लहान मुलाच्या तसेच महिलांच्या अनेक समस्या ह्या व अशा अनेक प्रॉब्लेमवर हजारो डॉक्टर्स व वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ लोकांच्या अभ्यासातून हे फॉर्म्युले बनवले आहेत. याचा लाखो लोकांना फायदा होत आहे. आपण आम्हाला संपर्क करून रिझल्ट तसेच माहिती पाहून ऑर्डर करू शकता. एक महिन्यासाठी येणारा खर्च फक्त बत्तीसशे रुपये. दोन महिन्यासाठी येणारा खर्च फक्त अठ्ठेचाळीसशे रुपये. तीन महिन्यासाठी येणारा खर्च फक्त सहा हजार चारशे रुपये. आणि हो, जर आपणास ऑर्डर करायची झाल्यास फक्त अर्धे पैसे भरून, म्हणजे बत्तीसशे रुपये एक महिन्याचे मागवा मागवायचे झाल्यास आपणाला सोळाशे रुपये जमा करावे लागतील. दहा दिवसाच्या अवधीनंतर आपणाला औषधी मिळेल. संपर्क करा nine double eight double one double eight nine zero five.